हर्षदा, आज काय बनवती ग?
करायचं.
कोणचं फराळाचं?
हा, आई आज ना शंकरपाळे बनवते.
हा. मला आवडतंय, मला आवडतंय.
हा, तुम्हाला आवडतात ना? हा, मग आपण तेच बनवू आज.
हा हा, आज छान बनव हा.
नमस्कार, मी Harshada Mondhe मराठी तडका या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण दिवाळी फराळाच्या सिरीजला सुरुवात करत आहोत आणि आज आपण त्यात बनवणार आहोत गोड शंकरपाळे. हे शंकरपाळे बनवण्यासाठी आज मी हे प्रमाण ठरवलेले आहे, ते प्रमाण तुम्हाला आता दाखवत आहे. एक फुलपात्र तूप, एक फुलपात्र दूध आणि एक फुलपात्र साखर हे असे प्रमाण एकसारखे घ्यायचे आहे आणि हे सर्व एका पातेल्यामध्ये एकत्र टाकून घ्यायचे आणि चमच्याने चांगले हलवून घ्यायचे. ते सर्व एकजीव करून घ्यायचे आणि साखर विरघळेपर्यंत ते गॅसवर ठेवायचे आणि थोडे गरम करायचे. साखर पूर्णपणे विरघळली की ते थंड करून घ्यायचे आणि त्या मिश्रणात बसेल एवढा मैदा आपल्याला घ्यायचा आहे. मैदा मी दोन ते तीन वेळा चाळणीने चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे. हे सर्व चांगले एकत्र करून घ्यायचे आणि तुपाचे, साखरेचे आणि दुधाचे जे मिश्रण आपण केलेले आहे ते थंड करून घेतले आहे. त्यानंतर ह्या मैद्यामध्ये ते चांगले टाकून मळून घ्यायचे आहे. सर्व एकत्र करून चांगले एकसारखे मळून घ्यायचे आहे. हे शंकरपाळे करताना कधीही तुपाचे त्याला मोहन टाकावे. शंकरपाळ्याचे पीठ मळताना त्याला तेल टाकू नये, नेहमी तूप टाकावे. आणि आता हे उरलेले जे मिश्रण आहे तेही आपण थोडे थोडे करून टाकून घेऊ आणि सर्व एकत्र चांगले मळून घेऊन त्याचा चांगला गोळा तयार करू आणि हा गोळा थोडे पाच ते दहा मिनिटे तसाच ठेवूया आणि त्यानंतर आपण हे लाटून आणि त्याचे शंकरपाळे करूया. हे नेहमी तुपाचे मोहन घालून ते तेलामध्ये शंकरपाळे तळले पाहिजे, म्हणजे ते चांगले खुसखुशीत आणि मस्त होतात. आता छानपैकी एक गोळा करून तो पोलपाटावर लाटण्याने चांगला लाटून घ्यायचा. त्याच्या कड्या थोड्याशा तुटलेल्या दिसतात, परंतु त्या कापणीने कापून टाकायच्या. चारही बाजूच्या त्या कापणीने व्यवस्थित कापून घ्यायचं. जे काही आपलं पिझ्झा कटर असतं त्याचा वापर केला तरी चालेल, किंवा आपली शंकरपाळे ची जी फिरकी मिळते, करंज्यांची जी फिरकी मिळते त्या फिरकीने केलं तरीही चालेल. अशा पद्धतीने हे सगळं कापून घ्यायचे. आपल्या आवडीप्रमाणे आपल्या ला जसं लागेल त्यानुसार याचे आकार करून घ्यायचे. मी हे असे चौकोनी पद्धतीने आकार केलेले आहे. तुम्हालाही तुमच्या आवडीनुसार जसे हवे तसे आकार करून घ्यायचे. आणि हे सर्व असे कापून घेतल्यानंतर ते एका ताटामध्ये काढून घेऊया. शंकरपाळे हे नेहमी तेलात तळावे म्हणजे ते चांगले होतात. तुपात तळू नये, त्याला तुपाचे मोहन घालावे आणि तळताना ते तेलातच तळावे. पुन्हा एकदा आपण राहिलेल्या पिठाचे करून घेऊ. असे कटरने व्यवस्थित कट करून त्याचे चांगले चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्याचे काप करून घेऊ. हे काप झाल्यानंतर आपण ते सर्व आता एका ताटात काढून घेतलेले आहे. हे बघा, अशा पद्धतीने कसे एकसारखे असे शंकरपाळे करायचे. आता एका ताटामध्ये आपण सगळे काढून घेतलेले आहे. बघा कसे एकसारखे आणि कसे सुरेख दिसतात. आपण ह्या दिवाळीच्या फराळाला शंकरपाळ्यांनी सुरुवात केलेली आहे. आपला पहिला पदार्थ आहे गोड शंकरपाळे. आता ते आपण कढईमध्ये तेल घेऊया. तेल चांगले तापले की त्यात शंकरपाळे सोडायचे. सुरुवातीला तेल थोडे जास्त तापून घ्यायचे, मग शंकरपाळे टाकायचे. टाकल्यानंतर पुन्हा गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर ते चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. शंकरपाळे करताना कधीही थोडा गॅस मोठा करून सुरुवातीला टाकून घ्यायचे आणि नंतर ते गॅस कमी करून ते मंद आचेवर तळायचे, नाहीतर ते तेलात विरघळण्याची भीती असते. पण शक्यतो आपले जर प्रमाण बरोबर असेल तर कधीही शंकरपाळे आपले चुकत नाही. अशा पद्धतीने हे शंकरपाळे तळून घ्यायचे. हे बघा कसे दिसत आहे बरं सुरेख, इतका सुवास सुंदर सुटला आहे. हे अशा पद्धतीने शंकरपाळे केले तर घरातील सर्वांनाच आवडतील. त्यामुळे तुम्ही असे शंकरपाळे एकदा नक्कीच करून बघा. हे बघा, आता पुन्हा एकदा आपण थोडे टाकून राहिलेले चांगले तळून घेऊ. आणि हे सगळे तळल्यानंतर आपण आता हे सगळे एका ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपले हे शंकरपाळे तयार झालेले आहे. बघा कसे खुसखुशीत आणि कसे मस्त कुरकुरीत झालेले आहे. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.